श्रावण महिन्यातील om namh shivay naamjaap यज्ञात जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन balyogi vyankatswami maharaj यांनी केले. himayatnagar येथील श्री परमेश्वर मंदिरात पवित्र श्रावण महिन्यात अखंडपणे महिनाभर om namh shivay naamjaap यज्ञ चालणार आहे. त्या अनुषंगाने मंगळवारी balyogi vyankatswami maharaj यांच्या उपस्थितीत बैठक संपन्न झाली. यावेळी बोलताना स्वामीजी म्हणाले की सर्वांनी महिनाभर om namh shivay नामजप करण्याचा संकल्प करून आपल्या आजूबाजूला राहणाऱ्यांना देखील यज्ञात सहभागी करून घ्यावं. जास्तीत जास्त महिला पुरुष भाविकांनी यात सामील व्हावं म्हणून शहरातील गल्लीबोळातील नागरिकांना तसेच ग्रामीण भागातील भाविकांचा सहभाग वाढवण्यासाठी ट्रस्ट कमिटीच्या सदस्य आणि यज्ञ सोहळा समितीच्या लोकांनी पुढाकार घ्यावा आणि om namh shivay नामजप यज्ञ यशस्वी करावा असे आवाहन स्वामीजींनी केले. यावेळी महिला पुरुष भाविक भक्त उपस्थित होते.
सर्व आज परमेश्वर मंदिरामध्ये मीटिंग घेऊन सर्व भक्तांना श्रावण मास एक महिनाभर नामस्मरण करणे, अन्नदान, आलेल्या भक्तांची सेवा सर्व एक महिनाभर हे असं चालणार आहे. आणि महिला मंडळ आणि पुरुष मंडळी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहून सर्वांनी खूप चांगल्या तऱ्हेचं प्रतिसाद दिला. एक महिना om namh shivay जप करायला सर्वांना सांगितलं. ग्रुपवाईज प्रत्येकाच्या गल्लीतून, त्या कॉलनीतून काही ग्रुप तयार करून पुरुषाचे रात्रीला, दिवसाला महिलांचे, अशा तऱ्हेचे त्यांना सर्वांना मार्गदर्शन करून ट्रस्टी, बाकीची भक्तमंडळाची समिती स्थापन करून त्यांच्यावर ही जबाबदारी टाकलेली आहे. सर्वांनी जबाबदारी स्वीकारलेली आहे आणि चांगल्या तऱ्हेनं नामस्मरण होणार. तिसरं वर्ष आहे. तिसऱ्या वर्षाचा श्रावण मास परमेश्वर मंदिरामध्ये himayatnagar मध्ये खूप चांगल्या तऱ्हेनं सर्वांनी प्रतिसाद देऊन सर्वांनी याच्यामध्ये श्रावण मासा महिनाभर अखंड नामामध्ये सहभागी होण्यासाठी सुद्धा ट्रस्टीने परमिशन दिली आणि ट्रस्टीसुद्धा याच्यामध्ये सहभागी आहे. ट्रस्टीचे जे अध्यक्ष आहेत, उपाध्यक्ष, सचिव हे सुद्धा जी समिती आपण नेमलेली आहे ही समिती सुद्धा सोबत शेडजी सुद्धा सोबत राहून गल्लीत लोकांना मार्गदर्शन करणार आहेत. त्यांना चालणं होण्यात गाडीमधून जर अशी चक्कर मारते, गाडीमध्ये बसून राहतील आणि सर्वांना मार्गदर्शन करतील. एक तरी चक्कर म्हणजे त्या निमित्तानं सर्वांना मार्गदर्शन होते. का आता काय असते, मोठ्या माणसानं जर असं थोडं जरी भाग घेतला तर लहान पोरं सर्व सर्व धावतात. त्याच्यामुळं तुम्ही त्या आवश्यक आहे, हे बरोबर आहे. म्हणते बी त्याच्यामध्ये भाग घेतील. शेडजी सुद्धा सर्वांना पैदल चालणं होणार नाही, त्या वयाप्रमाणे दम लागल वगैरे, पण गाडीमध्ये बसून सगळे ते फिरते बाकीचे आणि सर्वजण फिरते. याच्यामुळे सर्व चांगलं आहे आणि ते सहभागी आहे. सुरुवातीपासून त्यांनी प्रतिसाद खूप छान दिला आणि रोज त्यांनी संध्याकाळचं रात्री बेरात्री सुद्धा लवकर उठून येत असतात. तुम्ही त्यांना प्रसाद दिला हे खूप आनंद वाटला मलाही बी, म्हणून माझंही मन रमलं. म्हणून तिसऱ्या वर्षाचा आपला कार्यक्रम यशस्वी होत आहे.